कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरात शारदीय नवरात्रोत्सव मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात साजरा केला जात असतो. मंदिर परिसरात या निमित्तानं सर्व प्रकारचं नियोजन करण्यात येतं. त्या मंदिराचा एक भाग असलेल्या गरुड मंडपाची सध्या पुनर्बांधणी सुरू आहे. जुना गरुड मंडप पूर्णपणे काढला जात असून त्याच ठिकाणी पूर्वीप्रमाणेच सागवानी लाकडाचा वापर करून नवा मंडप उभारला जाणार आहे. मात्र हे काम पुढे जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत चालण्याची शक्यता आहे. तर अगदी काहीच दिवसांवर मंदिरातील सर्वात मोठा सोहळा अर्थात शारदीय नवरात्रोत्सव येऊन ठेपलाय. त्यामुळेच या गरुड मंडपाच्या जागीच खऱ्या गरुड मंडपाचीच प्रतिकृती नवरात्र काळात उभारून त्या ठिकाणीच नवरात्रीतील देवीची पूजा विधी पार पाडले जाणार आहेत.
सुमारे दोनशे वर्षापासून मंदिराच्या सर्व धार्मिक कार्याचा अविभाज्य भाग असणारा गरुड मंडप हा क्षीण झाल्यामुळं आणि आपण बघताय खालच्या बाजूनं बराच भाग त्याचा खराब झाला होता आणि ते लक्षात आल्यावर आपण हा उतरण्याचा निर्णय घेतला आणि आता आज हे काम पूर्ण होत आहे आणि उद्यापासून स्वच्छता करून नवरा नवरात्राच्या नऊ दिवसाकरता तात्पुरत्या स्वरूपात आपण गरुड मंडपाचीच प्रतिकृती म्हणून एक मंडप त्यावर उभा करणार आहे आणि त्यात नऊ दिवसाचं नवरात्र अगदी सदरेवर देवीची पालखी पण त्याच पद्धतीने विराजमान होईल अशा पद्धतीने आपण सगळं नियोजन करतोय आणि नवरात्र झाल्यानंतर पुन्हा नवीन नव्याने गरुड मंडप उभारणीचं काम पूर्ण होईल. एका एक वर्षामध्ये हे काम पूर्ण चांगल्या पद्धतीने होईल असा आपला प्रयत्न राहील. शक्यतो आपण जानेवारी फेब्रुवारीपर्यंत काम संपवून आपल्याला पुढचा वेळ चांगल्या ह्याच्यासाठी मिळावा यासाठी आपण प्रयत्न करतोय. आणि ज्या पद्धतीनं दोनशे वर्षापूर्वी सागवानाच्या तोळ्यांच्या माध्यमातून आणि खांबाच्या माध्यमातून हा मजबूत मंडप उभा केला होता, त्याच पद्धतीनं त्यामध्ये कोणत्याही त्रुटी न ठेवता, म्हणजे सध्या आपल्याला असं निदर्शनास आलं होतं की आपल्या अभिषेक घालण्याच्या पाण्याचा त्याच्या खांबांमध्ये प्रादुर्भाव होऊन ते खा मधले खांब खराब झाल्यामुळे आपल्याला हे पुढचं सगळं काम नव्यानं करावं लागत आहे. तर ते होऊ नये परत आणि पुढच्या दोनशे वर्षात त्याला काय होऊ नये अशा पद्धतीचा मजबूत मंडप उभा करण्याचं आता सध्या काम सुरू आहे. संपूर्ण सागवान वापरलं जाणार आहे आणि संपूर्णपणे नव्यानं सगळंच लाकडी काम आपण ह्यामध्ये वापरतोय.
तर साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरातील गरुड मंडप हा जरी अंबाबाई मंदिराचा एक भाग असला तरी गरुड मंडपाची रचना ही मंदिरापासून वेगळी आहे. हा गरुड मंडपाची बांधणी अलीकडच्या काळात करवीर संस्थानचे दाजी पंडितराव यांच्या कारकिर्दीत झाली असल्याची माहिती मंदिर अभ्यासक उमाकांत यांनी दिली आहे.
नवव्या शतकाच्या सुमारास बांधल्या गेलेल्या महालक्ष्मी मंदिराचा एक अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजे गरुड मंडप. पण हा गरुड मंडप काही इतका प्राचीन नाही आहे. अठराशे अडतीस ते अठराशे त्रेचाळीस या म्हणजे अगदी अलीकडच्या काळात करवीर संस्थानचे दाजी पंडितराव यांच्या कारकिर्दीमध्ये या गरुड मंडपाची रचना झाली. गरुड मंडप जरी अलीकडच्या काळातला असला तर या गरुड मंडपाला ज्या गरुडामुळे नाव मिळालं तो गरुड आणि तो गरुड विराजमान असलेली सदर सिंहासन ही या मंदिराची वैशिष्ट्ये मात्र प्राचीन.
या सिंहासनावरच जगदंबेची पालखी जेव्हा जेव्हा मंदिरातून बाहेर पडते त्यावेळेला या सिंहासनावर विराजमान होते आणि मन मग आपल्या गाभाऱ्यामध्ये परत येते. असं प्राचीन परंपरा असलेल्या या गरुड असलेल्या चबुतऱ्याला दाजी पंडितरावांनी साधारणपणे एकशे साठ ते एकशे पासष्ट वर्षापूर्वीच्या काळामध्ये कौलारू एक मंडप बांधला. साडेतीन खणांचा आणि नऊ खांबांच्या रेषा असलेला असा हा गरुड मंडप एकशे साठ ते एकशे पासष्ट वर्ष जगदंबेची सेवा करत आपल्याला उभा राहिलेला पाहायला मिळतो. गरुड मंडप हा महालक्ष्मी मंदिराचा एक अलंकारच आहे. महालक्ष्मीचे अनेक धार्मिक विधी, नवरात्र सोहळा किंवा अक्षय तृतीयेचा कार्यक्रम, झोपाळ्यावरचा कार्यक्रम, अशा प्रत्येक कार्यक्रमाची साक्ष देणारा हा गरुड मंडप म्हणजे महालक्ष्मी मंदिराचं दीडशे वर्षापासूनचं एक वैभव आहे.
दरम्यान अंबाबाई मंदिरातील असंख्य पूजाविधींचा साक्षीदार असणारा गरुड मंडपाचे रूप येत्या काळात पुनर्बांधणीनंतर अजूनच खुलून येणार आहे. त्यासाठीच मंदिर प्रशासन जोमाने कामाला लागलंय. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.